नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंदी राहावे असे सर्वांना वाटत असते. त्यासाठी आपण नेहमी कष्ट आणि मेहनत करत असतो. पण काही वेळेस आपण कितीही कष्ट केले तरी त्या सुख मिळत नाही. पैसा आपण कितीही कमावला तरीसुद्धा त्याचा आनंद घेता येत नाही. आपले जीवन पूर्ण कष्टात आणि दुःखात जाते. याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या पत्रिकेत असलेले दोष. आपला जन्म झाल्यावर आपल्या कुंडलीत कोणत्या तरी एका ग्रहाचे सर वर्चस्व असते. तो एकाच ग्रह इतर कोणत्याही ग्रहासोबत युती करून तो आपल्यावर प्रभाव टाकत असतो आणि आपल्या जीवनात त्यानुसार चांगले किंवा वाईट प्रभाव पाडत असतो. त्यामुळे आपल्या जीवनात जे काही चढ व उतार होत असतात हे ग्रहांच्या बदलेला स्थिती व दुर दुसऱ्या ग्रहासोबत झालेल्या युतीमुळे होत असतात. बऱ्याच वेळेस असे होते, आपण कितीही चांगले काम केले तरी त्यात यश येत नाही. सत्याने अपयश येत असते आणि आपल्या मनामध्ये नकारात्मक गोष्टीचा प्रभाव वाढत जात असतो. त्यामुळे अपयश सारखे येत जाते. पण गोष्ट एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी अपयश आहे त्या ठिकाणी यश नक्की येते. त्यासाठी काही उपाय आणि कष्ट करण्याची गरज आहे. काही ग्रहांच्या प्रभावामुळे जर आपल्या आयुष्यात सारखे काही वाईट होत असेल तर ज्योतिषशास्त्रामुळे यासारख्या समस्यावर प्रभावी उपाय केले जातात. काही ज्योतिषशास्त्राच्या उपायामुळे आपल्या कुंडलीतील असलेले दोष दूर करता येते. या प्रभावी उपायामुळे आपल्या जीवनात येणारे अपयश कमी करण्यात करता येते. बऱ्याच उपायापैकी पण एक गोष्ट पाहू ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडीअडचणी दूर होऊ शकतील. यासाठी आपल्याला अशी एक गोष्ट लागणार आहे. आपण जो उपाय पाहणार आहोत त्यासाठी आपण रोज वापरणारी गोष्टी म्हणजे उशी, जे आपण रात्री झोपताना घेतो. त्याखाली काही गोष्टी ठेवून आपण झोपलो तर आयुष्यात आपल्याला नक्कीच फायदा होईल. कोणत्या गोष्टी आहेत ते चला जाणून घेऊया.
तर त्यातील पहिली गोष्ट म्हणजे तुळशीचे पान. तुळशीला आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. तुळशीला आध्यात्मिक खूप महत्त्व आहे. जर आपण तुळशीचे पाने उशीखाली ठेवून झोपलो तर तुळशीच्या पानात असलेली सकारात्मक ऊर्जा आपल्या येत, त्यामुळे आपल्याला आत्मविश्वासात वाढ होते. तसेच रात्री चांगली झोप लागते, वाईट स्वप्ने पडत नाहीत. हा उपाय आपल्याला सलग एकवीस दिवस करायचा आहे. असे करून पहा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपले भाग्य आपल्याला साथ देत नसेल तर आपण कोणत्या ना कोणत्या अडचणी आपल्यासमोर सारख्या येत आहेत. अशा वेळी आपण रात्री झोपताना उशीखाली एक मोराचे पंख घेऊन झोपावे आणि सकाळी उठल्यावर त्याचे दर्शन घ्यावे. असे केल्याने कुंडलीतील दोष कमी होतात आणि अडचणीसुद्धा कमी होण्यास सुरुवात होते. जर आपल्या आर्थिक अडचणी जास्त प्रमाणात जाणवत असतील तर तेवढ्या काही सकारात्मक गोष्टी आहेत त्या आपल्या उशीखाली घेऊन झोपावे. यामुळे बऱ्याच अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या सर्वांचे धन्यवाद.